सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण हॉटेलवरून केलेली आहे. आत्ताच आपण हॉटेलवर आलो आणि घरी थोडंसं काम होतं म्हणून आपल्या ब्लॉगची सुरुवात करता आली नाही. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. मित्रांनो, हा आपला दीपक आणि दीपकचा आज बर्थडे. तर आपल्या सगळ्या मामाचे गाव परिवार परिवाराकडून, आपल्या शेरकर परिवाराकडून दीपकला आपण हॅपी बर्थडे करूया. दीपक हाय कर, happy birthday.
Thank you.
Thank you thank you बोल रहे हो. उसको मराठी समझ में, त्याला मराठी समजती पण त्याला बोलता येत नाही मराठी. तर चला ठीक आहे. ए अरे की याचा बर्थडे, तुला काय हाय का नाही किरण? हा त्याचा बर्थडे आज. त्याला त्याला विश वगैरे काय केलं का नाही? तू सकाळपासून आलाय.
हॅपी बर्थडे बाबा, लाख लाख शुभेच्छा.
बोल त्याला काहीतरी बोल ना.
काय बोलू?
Thank you किरण भाई बोल.
Thank you.
Welcome welcome.
चला मित्रांनो, आज
नहीं?
हाँ, बनाने का ना सब.
ए पार्टी देणार आहे तो आज आपल्याला.
हॅलो फ्रेंड बोल उसको.
हेलो फ्रेंड, आज मेरा आज मेरा बर्थडे है.
आज मेरा बर्थडे है बोल ना.
जन्मदिन है.
मेरे को सब विश करो.
मेरे को सब विश करो.
चला मित्रांनो, आज दीपक आपल्याला पार्टी देणार आहे संध्याकाळी. का दीपक? Thank you, tata bye bye कर आपला. मित्रांनो, आता वाजले आहेत संध्याकाळचे साडेचार आणि मी निघालेलो आहे जुन्नरला, कारण आणि गुरुदत्तांचं दर्शन घ्यायचंय जुन्नरला आणि अजून पण थोडीफार काम आहे जुन्नरमध्ये. तर चला आता जुन्नरला जाऊया. आपल्याकडे गाडी नाही, मग किरणची गाडी घेतली आता मी. जुन्नरला जाऊ, श्री गुरुदत्तांचं दर्शन घेऊया. आपल्याकडे जुन्नरमध्ये एकमुखी दत्ताचं मंदिर आहे, मी तुम्हाला दाखवतो आता ते मंदिर कसं आहे. ही इथं आहे किरणची गाडी. बरं आहे बाबा, किरणकडे गाडी म्हणून तरी जरा बरं झालं. आपली गाड्या सगळ्या यायला अजून दोन तीन दिवस आहे, तोपर्यंत ही गाडी आहे माझ्याकडेच. मित्रांनो, या दोन सिमेंटच्या नळ्या आणलेल्या आहेत आपण तीन तीन फुटाच्या, कारण की आपल्याकडं पावसाचं खूप जास्त प्रमाण असतं आणि हे मामाच्या गावचा जो एंट्री गेट आहे त्याच्या तिथेच एक ओढा आहे, तर त्या ओढ्याचं पाणी रस्त्यावरून नाही जावं म्हणून ह्या नळ्या घेऊन आलेलो आहे आपण. आणि ग्रीन सिटीच्या म्हणजे पप्पाच्या साईडच्या तिथं पण आणलेल्या आहेत सहा नळ्या. तर आता या पावसाच्या आधी आपल्याला टाकायला लागणार आहे. जुन्नरला निघालाच होतो तेवढ्यात तो ड्रायव्हर घेऊन आला ह्या नळ्या. मग ह्या पहिला खाली करून घेतल्या आपल्या इथे.
मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहोत जुन्नरमध्ये. अ, एक मुखी दत्त मंदिर आहे. खूप जुनं मंदिर आहे हे एक मुखी दत्तांचं. हे आहे जुन्नरच्या गवत बाजारामध्ये. हा एरिया पाहू शकता तुम्ही. चला तर आता आपण आतमध्ये जाऊया, श्री गुरुदत्तांचं दर्शन घेऊया आणि तुम्हाला पण दर्शन देतो. खूप छान असा हा वाडा आहे. ते एकमुखी दत्तांचं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. खूप छान असं दत्तांचं दर्शन घेऊन आपण पोहोचलेलो आहोत आपल्या हॉटेलवर. आणि, अं, म्हणजे अचानक असं मनात आलं की आज दत्तांचं दर्शन घ्यायला गेलं पाहिजे. माहित नाही का, पण अचानक असं काही ठरवलं वगैरे नव्हतं. मग आलंच मनात तर मग पटकन गेलो. आपल्या जुन्नरमध्ये एकमुखी दत्तांचं खूप छान असं मंदिर आहे, म्हणजे मला आता दाखवलं ते. आणि, अं, तिथे गेल्यावर खूप असं प्रसन्न वगैरे वाटलं आणि असं पॉझिटिव्ह एनर्जी आली एक अंगामध्ये. तर नक्कीच मित्रांनो, जीवनामध्ये काही अडचण येऊ द्या, तर त्याला जर तुम्हाला फेस करायचं असेल तर नक्कीच अध्यात्माचा सुद्धा एक छान असा, अ, पर्याय आहे. म्हणजे पर्याय म्हणजे आपल्याला काही अडचण आली तर नक्कीच देवाचं ध्यान करा, तुम्हाला मार्ग काही ना काही सापडतो. आणि मेन म्हणजे आपली जी वृत्ती आहे ती चांगली ठेवा, काहीच अडचण येऊन देत नाही देव. तर नक्कीच आज खूप छान दर्शन झालं आणि पॉझिटिव्ह एनर्जी पण आली. आणि आता आपण आपल्या कामाला पण लागूया, कस्टमर पण येतील. आणि आज आपल्या दीपकचा बर्थडे आहे, तर तो म्हणला शेट काय खायचंय का तुम्हाला, पार्टी वगैरे देऊ का? तर त्याला म्हणलं नाही, अं, पार्टी वगैरे काय देऊ नको. छान असं पिल्लांबरोबर खेळत बसलेलो मी आता. रोज त्यांच्याबरोबर एक दहा पंधरा मिनिटं मी टाइम स्पेंड करतो, कारण की जर त्यांना आता ह्या लहान वयामध्ये पिल्लांना जर माणसांची सवय नाही लागली तर मग मी ती, अं, माणसाळायचीच नाही. तर आपल्याला दहा पंधरा मिनिटं टाइम द्यावा लागतो आणि हा टाइम देतो कारण की आत्ता जास्त, अं, म्हणजे थोडासा रिलॅक्स असतो आत्ताची जी वेळ आहे, कारण की रात्र थोडीशी झाड होत आली की मग कस्टमर यायला चालू होतात आपल्याकडे. त्याच्यामुळे जो टाइम भेटतो तर त्याच्यातला मी दहा पंधरा मिनिटं पिल्लांसाठी देतो. आता छान असा हवा खात मी सनसेट पाहत बसलेलो आहे मित्रांनो.
मित्रांनो, आजचा ब्लॉग थोडासा छोटा होईल, कारण की कामं पण भरपूर होती आज आणि कस्टमर पण असल्यामुळे जास्त शूट आपल्याला करता येत नाही. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मला भरपूर लोक बोलतात की तुम्ही हिंदीमधून ब्लॉग का करत नाही, तुम्ही हिंदीमध्ये ब्लॉग केला तर जास्त व्ह्यूज वाढतील, देशभरापर्यंत पोहोचेल आणि अजून बरंच काही. तर मी त्या लोकांना हेच उत्तर देतो की मी मराठी मुलगा आहे एक, आणि मराठी मुलांनी ब्लॉग हा मराठीतच केला पाहिजे. आणि अजून एक गोष्ट, हा नुसता आपल्या देशात नाही तर आपल्या जगभरात पूर्ण आहे आपला मराठी बांधव. तर नक्कीच माझा ब्लॉग नुसता देशात नाही तर जगभरात पोहोचेल असं उत्तर मी त्यांना देतो. तर नक्कीच आप मला मराठी असल्याचा अनु अभिमान आहे, खूप अभिमान आहे की मी मराठी आहे, मी मराठी. तर मित्रांनो, दीपकचा बर्थडे, दीपक कसा सजून बिजून आलाय तुम्हाला दाखवतो.
दीपक इधर आओ.
बर्थडे तर सगळ्या मुलांना पार्टी देणार आहे, आम्हाला पण दोघांना म्हणत होता का रे किरण, आपल्याला म्हणत होता थांबा पार्टीला. बघू शकता तुम्ही दीपक एकदम चाकाचक परफ्यूम बिरफ्यूम मारून हे. दीपक मग पार्टीला काय काय आणले आज? क्या क्या लाये?
चिकन है, चिकन है, केक
चिकन लाये, केक बिक लाये ना? पार्टीला थांबा म्हणतोय दीपक, एकदम टाकाटक झालेला आहे दीपक, पाहू शकता तुम्ही. बर्थडे सगळे तुला हॅपी बर्थडे मानतायत, thank you म्हणे एकदा सगळ्यांना.
thank you.
<laughs> जा माझे पण का रे दीपकची
खूप मजा आहे, एन्जॉय.
एन्जॉय म्हणजे तो एवढा खुश आहे आज दीपक, म्हणजे पार पार्टीला त्याच्या अजून चार पाच मित्रांना पण बोलून घेतले त्यांनी का.
भारत
आम्हाला म्हणतोय दोघांना थांबा, आम्हाला काय थांबायला टाइम नाही. टाइम नाही म्हणजे त्यांची पार्टी जरा
विषय आडे,
त्याच्या विषय हार्ड आहे, करू द्या त्यांना पार्टी व्यवस्थित, त्याच्या बर्थडेची एन्जॉय करू द्या.
एन्जॉय करू द्या.
मित्रांनो, खूपच जास्त हवा सुटली आज आणि दीपकचा बर्थडे तर तोच टेबल घेऊन चाललाय बर्थडेला. ए अरे तेरा बर्थडे है, दुसरे किसी को बोलने का. खूपच हवा सुटली, पाहू शकता तुम्ही आज. छान वाटते अशी इतक्या दिवसांतून ही हवा. पुढे तुम्ही पाहू शकता लेण्याद्री गणपतीचं मंदिर कसं दिसतंय आपल्या मामाच्या गावातून, किती जवळ आहे आपल्याला लेण्याद्री गणपती मित्रांनो. मित्रांनो, आता पोहोचलो आहे मी घरी आणि वेळ झाली आजचा ब्लॉग आपल्याला इथेच थांबायची. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आपले ब्लॉग्स आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहील. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबू आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.